देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला फसवलंय ही जाणीव धनगर समाजाला झाल्यामुळे त्यांना गोपीचंद पडळकर अथवा लक्ष्मण हाके यांच्यापेक्षा एका सामान्य कुटुंबात जन्माला आलेला दीपक बोराडे जरा जास्तीचा भावलाय. नव्हे, जी गोष्ट आजवर या लक्ष्मण हाकेला अथवा पडळकरांना शक्य झाली नाही ती गोष्ट या बोराडेंनी करून दाखवली आहे. सबंध महाराष्ट्रातला धनगर समाज एका धाग्यामध्ये, एका सूत्रामध्ये बांधण्याची आजवर कुणीही कामगिरी केली नाही, ती कामगिरी या तरुणानं करून दाखवली आहे. आणि प्रचंड असं धनगर समाजाचं शक्ती प्रदर्शन करून त्यानं सरकारला निर्वाणीचा इशारा दिलाय आणि आपली न्याय्य मागणी जी म्हणजे एस टी प्रवर्गामध्ये आपला समावेश व्हावा, धनगर समाज मूळचा एस टी समाज म्हणजे एस टी मध्येच कसा आहे हे सरकारला दखल घेण्यास भाग पाडलं असं म्हणता येईल. अगदी तीच गोष्ट बंजारा समाजाची आहे. बंजारा समाजानं सुद्धा जे हैदराबाद गॅजेटियर मराठा समाजाला लागू करण्याचा जी आर काढण्यात आलाय आणि त्या जी आर नुसार हा बंजारा समाज सुद्धा एस टी प्रवर्गामध्ये मोडतो, म्हणून आम्हाला ते आरक्षण द्यावं म्हणून बंजारा समाजानं सुद्धा विराट असे मोर्चे महाराष्ट्रभर काढले. आणि ते अशाच एका मोर्चामध्ये, बीडच्या मोर्चामध्ये धनंजय मुंडे यांनी बंजारा समाज आणि वंजारी समाज हा एकच आहे असं विधान केलं. त्याच वेळी अगदी बंजारा समाजातल्या युवकांनी अगदी त्यांना जागेवरच खडसावलं, नव्हे त्यांना त्यांचे शब्द सुद्धा माघारी घ्यावे लागले. म्हणजे बंजारा समाजाचा यापुढे बंजारा समाजाच्या अज्ञानाचा फायदा इतिहासात घेतला गेला तसा यापुढे घेतला जाणार नाही याची दक्षता बंजारा समाजाच्या युवकांनी घेतली आणि त्यांनी आपली एस टी प्रवर्गातली मागणी पुढे रेटून धरली आहे. तर हे ओबीसीचं नेतृत्व आजवर निर्विवादपणे अगदी पहिल्यापासूनच माळी समाजाकडे चालत आलंय आणि या ओबीसीचं नेतृत्व आणि नेते म्हणजे छगन भुजबळ. आता कुठेतरी या माळी समाजाकडून हे ओबीसीचं नेतृत्व या धनगर समाजाकडे जातंय की काय अशी भीती वाटू लागली होती. आणि म्हणून जसं बंजारा समाजानं शक्ती प्रदर्शन घडवलं, जसं धनगर समाजानं शक्ती प्रदर्शन घडवलं, तसंच माळी समाजाला सुद्धा ती गोष्ट गरजेची वाटली आणि म्हणून त्यांनी आता बीडमध्ये समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसीच्या नावाखाली महाएल्गार ठेवलाय. म्हणजे जो धनगर समाजाचा अथवा बंजारा समाजाचा होता अगदी तसाच हा जरी नाव ओबीसी असलं तरी हा समता परिषदेचा मेळावा आहे असं लक्ष्मण हाकेंनी सुद्धा सांगितलंय. म्हणजे या छगन भुजबळांना जो होऊ घातलेला जो मेळावा आहे तो माळी समाजाचा आहे आणि या ओबीसीचं नेतृत्व यापुढे माळी समाजाकडेच असेल हे दाखवून देण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. आणि या बीडच्या ओबीसी मेळाव्यामध्ये ज्यानं महाराष्ट्रभर रान पेटवलं, म्हणजे ज्या हैदराबाद गॅजेटियरच्या विरोधामध्ये हे नेते मंडळी, ओबीसीची नेते मंडळी बीडला महाएल्गार सभा घेत आहेत, तो महाएल्गार करण्याच्या अगोदर ते आंदोलन उभं केलं या लक्ष्मण हाकेंनी, पेटवलं, वाढवलं, एका उंचीवर नेलं. परंतु या लक्ष्मण हाकेंना त्या बीडच्या महाएल्गार सभेच्या बॅनरवरनं वगळण्यात आलंय. नुसतं वगळण्यात आलं नाही बॅनरवरनं, तर त्यांना या महाएल्गार सभेचं आमंत्रण सुद्धा देण्यात आलेलं नाही. आणि याचमुळं कुठंतरी, कारण पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, यांना ज्या वेळेस राजकीय कोंडीत पकडल्या गेलं होतं आणि त्यामध्ये लक्ष्मण हाके अगदी त्यांची ढाल म्हणून मैदानामध्ये लढले आणि त्या लक्ष्मण हाकेला कुठंतरी ओबीसी एल्गार सभेचं आमंत्रण नाही, हीच गोष्ट कुठं कुठंतरी या मुंडे समर्थकांच्या पचनी पडायला तयार नाहीये. ते अत्यंत अस्वस्थ आहेत. म्हणजे धनगर समाजाने आपलं स्वतंत्र शक्ती प्रदर्शन करत आपली मागणी पुढे रेटली आहे. बंजारा समाजाने सुद्धा आपली मागणी प्रचंड म्हणजे ताकदीनं पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे. तशीच माळी समाजही बीडमध्ये महाएल्गार सभेच्या ह्यातून करतोय. धन यो वंजारी समाज या हाकेंना डावलल्यामुळं अस्वस्थ आहे. मग याचा अर्थ ओबीसीची जी एक मोठ बांधण्याचा जो भ्रामक प्रयत्न आजवर ही नेते मंडळी करत आली आहे, त्याला कुठेतरी या देवेंद्र फडणवीसांनी टाचणी लावली आहे का? कारण हैदराबाद गॅझेटियरचा जो जी आर आला आणि त्या जी आर मधनं धनगर समाजाच्या आशा पल्लवित झाल्या. मराठ्यांना हैदराबाद गॅझेटियर लागू होतं तर आपली न्याय्य मागणी आपल्यासाठी एक जी आर का निघू शकत नाही, भलेही तो कोर्टात पुढे काय होईल ते होईल, कारण एक पाऊल तर पुढे पडेल. ही धनगर समाजाच्या मनामध्ये आशा पल्लवित झाल्यात. आणि अगदी तीच गोष्ट जर मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू होतं तर आम्हाला का नाही? म्हणजे या बंजारा समाजाच्या सुद्धा आशा कुठेतरी पुन्हा नव्यानं पुनर्जीवित झाल्यात आणि त्यांचं जे त्यांच्या इतिहासामध्ये त्यांच्या ताटातलं आरक्षण हिसकावलं गेलंय, आता एसटीचं आरक्षण हिसकावलं जाऊ नये म्हणून त्यांनी अगदी खडे बोल सुनावले आणि धनंजय मुंडेला सुद्धा सांगितलं की बंजारा आणि वंजारी एक नाहीत, हे तुमचं विधान मागे घ्या, आणि त्यांना सुद्धा ते विधान मागे घ्यावं लागलं. म्हणजे कुठंतरी आता हे ओबीसींची लढाई ही ओबीसींची नसून आपापल्या ताटातलं आपापल्या जातीचं, म्हणजे कोणत्याही एका वर्गाला म्हणजे संपूर्ण साडेतीनशे जाती एकत्रितरित्या बांधण्याचा जो प्रयत्न लक्ष्मण हाके अथवा पडळकर वरकरणी करत असतील, म्हणजे या लक्ष्मण हाकेंचं, भुजबळांचं अथवा गोपीचंद पडळकरांचं ओबीसी एक संघ एका सूत्रात बांधावं असं कधीच वर्तन राहिलेलं नाही. कारण ओबीसी समाजाचा प्रश्न त्यांनी राजकीय पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न करतायत, तो सामाजिक प्रश्न ज्यावेळेस राजकारण केलं जातं आणि पक्षीय पातळीवर ही नेते मंडळी कुणाचे तरी मांडली काय तो हे त्या ओबीसी समाजासाठी काहीच करू शकत नाहीत.
दीपक बोराडे जसे स्वतंत्र आहेत, लक्ष्मण हाके स्वतंत्र आहेत, पण लक्ष्मण हाके हा स्वतः देवेंद्र फडणवीसांना आणखीही चांगलं मानतो, परंतु दीपक बोराडे हे त्यांना कळून चुकलंय की बारामतीमध्ये आपल्याला दोन हजार चौदाला शरद पवारांनी तुम्हाला फसवलं, या ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी तुम्हाला फसवलं, या काँग्रेसने तुम्हाला फसवलं. मी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला एस टीचं आरक्षण लागू करणार आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी ज्या आशा पल्लवित केल्या होत्या आणि ज्या त्या बदल्यामध्ये धनगर समाजाने अगदी लाईनी लावून या देवेंद्र फडणवीसाच्या कमळाला मतदान केलं. आणि हीच गोष्ट कुठंतरी दीपक बोराडेंनी त्यांची खंत बोलवून दाखवली आहे की आम्हाला त्यांनी फसवलं म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलं होतं, मग तुम्ही काय केलं? तुम्ही पहिल्या जर कॅबिनेटमध्ये देणार होतात आम्हाला, आज तुम्ही दहा वर्षाच्या वर काळ लोटलाय, तुम्ही आम्हाला का देत नाहीत? आमच्या हक्काचं आम्हाला दिलं नाही. जर आता तुम्ही देणार नसाल तर आम्ही तुमच्या मुंडक्यावर पाय देऊ, तुमच्या तोंडाला काळं फासू, आणि जर यावरही तुमची जर नसेलच तुम्हाला आमचं ऐकून घ्यायचं तर नेपाळ सुद्धा गल्ली बोळ चौक सगळा महाराष्ट्र जाम करण्याचं धाडस म्हणजे आम्ही रस्त्यावर उतरू असा निर्वाणीचा इशारा या दीपक बोराडेंनी दिलाय. हा इशारा आजवर पडळकर देऊ शकतात, हे लक्ष्मण हाके देऊ शकतात.